खूप छान मस्त फ्रेश वाटतंय. आणि आज मी थोडी भांड्यांची शॉपिंग केली. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापांच्या चरणी प्रार्थना. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना भरभरून शुभेच्छा. आता हे नवीन वर्ष 2026 चालू झालेलं आहे आणि आपल्या रेसिपी पण लवकरच स्टार्ट होतील. आज मी ना पनीर बटर मसाला बनवते, तर सर्व काही तयारी इथे करून घेतलेली आहे मी. आता वाटण तयार करायचे, तर कांदा टोमॅटो वाटण आहे ना छान असं तेलामध्ये परतवून घेते. पनीरची कोणतीही रेसिपी असो सर्वांनाच आवडते, लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत. आणि पनीरची भाजी आपण घरच्या घरी हॉटेलपेक्षाही भारी बनवू शकतो, जास्त वेळ काही लागत नाही या भाजीला. आज मी पनीर बटर मसाला बनवते, तर खूप मस्त झाली होती, टेस्टी झाली होती. सुरुवातीला पॅनमध्ये थोड्याशा तेलामध्ये 2 उभे कांदे कापून घेतले. हलकेसे गुलाबी रंगावरती कांदा भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये ना 3-4 लवंग, 3-4 मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवे वेलदोडे आणि एक आल्याचा तुकडा छोटासा टाकला. यामध्ये आता आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्याही टाकायच्या. त्यानंतर 2 चमचे मगजबी टाकलं मी. मगजबी आणि 10 ते 15 काजू टाकायचे. काजू आणि मगजबी टाकल्यामुळे ना हॉटेलसारखी टेस्ट आपल्याला भाजीला मिळते, कारण हॉटेलवाले पण मगजबी काजूचा वापर करतात भाज्यांसाठी. आणि त्यानंतर यामध्ये 3 छोटे छोटे टोमॅटो होते ते कापून घेतले आणि त्यामध्ये टाकले. आता हे वाटण आहे ना 5 ते 10 मिनटं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं आहे ना चिमूटभर मीठ टाकते. भाजी करताना पण मीठ टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, पण टोमॅटो कांदा पटकन शिजावा यासाठी मीठ टाकला आणि अर्धा चमचा साखर टाकली. साखर टाकल्यामुळे या भाजीला अजून पण छान मस्त चव आली होती. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालते. तर आता हे सर्व काही वाटण छान असं तेलात परतवून घेते आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी. फक्त अर्धा कपभर पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. आणि यावरती आता झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनटं पाणी आटेपर्यंत मंद गॅसवरती हे शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची काही दुसरी कामं करून घेऊ शकतो. तर हे बघा मस्त पाणी आटलेलं आहे. वाटण छान असं थोडंसं थंड होऊ द्यायचं, खूप जास्त गरम गरम पण वाटायचं नाही. माझ्याकडे आगारो कंपनीचं मिक्सर ब्लेंडर आहे, तर मी त्यामध्येच आता ग्रेव्ही करणार आहे. तर हा 500 mlचा जार घेतलेला आहे मी, त्यामध्येच आता सर्व वाटण टाकते. यामध्ये ना कोणत्याही भाजीची ग्रेव्ही खूप छान होते.
जारला लावण्यासाठी ब्लेंडर आणि ग्राइंडर दोन्ही प्रकारचं आहे ना असं ब्लेड आलेलं आहे. एक 2 पात्यांचं ब्लेड आहे आणि एक 4 पात्यांचं ब्लेड आहे. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला 4 पात्यांचं ब्लेड लागणार आहे. आणि हे आगारो कंपनीचं मिक्सर ब्लेंडर याआधी मी तुम्हाला दाखवलंच आहे. याचा रंग खूप आवडतो मला, रेड कलर. आणि अशा प्रकारे ते आपल्याला यामध्ये फिट करायचं आहे. हे मिक्सर ब्लेंडर इलेक्ट्रिक असल्यामुळे याची पिन मी बोर्डला लावलेली आहे आणि तिथूनच आपल्याला बटन दाबून हे स्टार्ट करायचं आहे. या मिक्सर ब्लेंडरसोबत आपल्याला 3 प्रकारचे जार मिळतात, 700 ml, 300 ml, 500 ml. तर मी हा 500 mlचाच जार वापरते. थोडीशी ग्रेव्ही मला घट्ट वाटली म्हणून मी थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकल्यामुळे छान अशी मस्त बारीक फाईन पेस्ट होईल. या मिक्सर ब्लेंडरमध्ये आपण खूप काही पदार्थ बारीक करू शकतो, पावडर पण करू शकतो पदार्थांची किंवा काही ज्यूस वगैरे स्मूदी असं करू शकतो. हॉट कॉफी, कोल्ड कॉफी तुम्ही यामध्ये बनवू शकता. तर अशा प्रकारे मी भाजीची ही ग्रेव्ही वाटून घेतली. तुम्हाला जर हे आगरो कंपनीचं मिक्सर ब्लेंडर पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे मिक्सर ब्लेंडर परचेस करू शकता. तर चला आता पनीर बटर मसाल्याची ग्रेव्हीचं वाटण आहे ना तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मस्त मी बारीक करून घेतलं. तर हे अशा प्रकारे ना काढायचं आहे आता आपल्याला. आणि गॅसवरती आता मी एक मोठी कढई ठेवते, तर स्टीलची, त्यामध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे. पनीर बटर मसाला आहे म्हणून ह्यामध्ये आपण बटरचा वापर करतोय. तर अशा प्रकारे बटर थोडंसं वितळल्यानंतर यामध्ये पनीरचे काप टाकायचे. तर इथं मी 150 ग्रॅमच पनीरचे काप घेतलेले. पनीरचे काप तुम्ही तेलामध्ये तळून पण घेऊ शकता, पण आता मी बटरमध्येच थोडेसे मस्त फ्राय करून घेते. आता यामध्ये घालायचे आपल्याला मसाले. तर इथं मी पाव चमचा हळद पावडर टाकते, अर्धा चमचा आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर टाकायची रंगासाठी आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे तिखटासाठी. अजून एक सिक्रेट मसाला पण यामध्ये टाकणार आहोत, तो टाकल्यानंतर भाजीची टेस्ट अजून पण छान होते. मसाले छान असे बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे पनीरसोबत. आता यामध्ये आपल्याला आहे ना ग्रेव्हीचं जे वाटण आहे ना ते टाकायचे आहे. तर संपूर्ण वाटण मी आता या तेलामध्ये बटरमध्ये टाकते. बटरसोबत तुम्ही यामध्ये थोडंसं तेल पण ॲड करू शकता. अशा प्रकारे सर्व काही वाटण मस्त तेलामध्ये ना 5 ते 7 मिनटं परतवून घ्यायचं आहे. आता ग्रेव्ही पण बटरमध्ये छानपैकी परतली गेलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे किचन किंग मसाला टाकायचा आहे, ज्यामुळे भाजीला छान मस्त चव येते. आणि हा रेडीमेड मिळतो एव्हरेस्टचा, तर तोच मी आणलेला होता. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर गरम पाणी पण तुम्ही इथे वापरू शकता, पण जारला बरंच वाटण लागलेलं होतं तर मी जारमध्येच पाणी टाकून ते वाटण सर्व काही छान असं काढून घेतलं आणि यामध्ये पाणी टाकलं. तर आता यामध्ये थोडंसं अजून चिमूटभर मीठ टाकते, कारण आपण वाटण करताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्या बेताने मीठ टाकायचं आहे. खूप जास्त पातळ काही मी ही भाजी बनवत नाही, थोडीशी थिक घट्टच बनवते, मुलांना तशीच आवडते. अशा प्रकारे आता ही पनीर बटर मसाला आपली इथे होते.
थोडीशी भाजीला उकळी आल्यानंतर सर्वात शेवटी मग यामध्ये आहे ना थोडंसं अजून वरतून बटर टाकते आणि मस्त कसुरी मेथी टाकायची, यामुळे पण भाजीला खूप छान मस्त टेस्ट येते आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आता सर्वात शेवटी यावरती ना एक 5 मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. तर 5 मिनटानंतर आपण हे झाकण काढू आणि हे बघा एकदम छान असा मस्त भाजीचा सुगंध येत होता आणि खूप मस्त झालेली भाजी. तर हॉटेलपेक्षाही भारी लागलेली होती. संपूर्ण डिटेलमध्ये रेसिपी तर तुम्हाला आता दाखवली, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे. आणि जास्त वेळ काही लागत नाही भाजीला, फटाफट मस्त होते. तर तुमच्या मुलांनाही करून खाऊ घाला. राहुलला खूप आवडली, आता तो तुम्हाला सांगेलच पुढे.
पनीर बटर मसाला हॉटेलपेक्षा पण भारी होती.
चला आता इथे मी ना काही शॉपिंग करून आलेली आहे. तर आई आली होती, वडील आले होते. आईचा आणि वडिलांचा रोज माझ्याकडे चक्कर होतो, माझी तब्येत कशी आहे बघायला येतात ते रोज. आणि आईला मी भांडी दाखवते. तर आज मी काही भांड्यांची शॉपिंग केली. घरामध्ये आपल्याला किती पण भांडी असली ना तरी भांडी कमीच पडते. माझंही असंच आहे, भांडी इतकी घेते ना की ठेवायला जागा राहत नाही आणि काही भांड्यांची गरज असतेच, म्हणूनच आपण मग ती घेत घेत जातो. आप्पे पात्र काही माझ्याकडे नव्हतं, मी नेहमी बहिणीचं आणायची. निर्लेपचं हे आप्पे पात्र मग मी घेऊन आली. चांगलं ब्रँडेड आहे, म्हणजे हेवी आहे, थोडं जड आहे आणि कंपनी क्वालिटी पण छान आहे. त्यासोबत ही बारीक सारीक काही भांडी ती पण माझ्याकडे नव्हती, तर तीही आणली मी. सर्व काही भांडी मी स्टीलचीच आणलेली आहे. तर आईला दाखवत होते, आईला पण सर्व काही प्लेट्स वगैरे आवडल्या आणलेल्या. ती पण म्हणत होती की छान आणली. घरामध्ये ना डिश, प्लेट, वाट्या खूप लागतात पाहुणे आल्यानंतर, मग आपण स्टीलच्या भांड्यांमध्येच त्यांना जेवायला वाढतो ना, आणि प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये पण सारखं जेवायला चांगलं वाटत नाही. तर आईला पण सर्व काही भांडी आवडली, जास्त काही जाड नाही, खूप जास्त पातळही नाही, एकदम अशी मिडियममध्ये सर्व भांडी मी घेऊन आली. तर आमच्या जवळच्याच नातेवाईकांच्या शॉपमध्ये जात असते मी, लोणारे, त्यांच्याच शॉपमधून ही सर्व भांडी आणली. म्हणून मग आई एक एक भांडं बघते, चेक करते. आणि हे बघा, चेक करता करता ही डिश आहे ना खराब आलेली आहे, म्हणजे त्याला आहे ना थोडंसं खड्डं पडलेलं आहे, कोचा म्हणतो ना आपण, पण आता त्या डिशवरती नाव टाकलेलं आहे त्यामुळे ते बदली करता येऊ शकणार नाही. तर त्याला मी थोडंसं ठोकून घेईल आणि व्यवस्थित प्लेन करून घेईल. तर डिश वगैरे सर्व चांगल्याच होत्या. आईला वाटलं की थोड्याशा गोल आकाराच्या आणायच्या होत्या, पण मग मी थोडासा आकार वेगळाच आणला, कारण सर्वांकडे एकसारख्या डिश नको, कारण बदली झाल्यानंतर कळत नाही मग आपल्याला. आज आहे ना फ्रीजची क्लिनिंग करायला काढलेली आहे. तर फ्रीज थंड असल्यामुळे मी काही क्लीन केलं नाही. ज्या ताई माझ्याकडे येतात त्यांनाच सांगितलं. आदल्या दिवशी पूजाने आणि त्या ताईंनी बराचसा पसारा आवरला होता, पण फ्रीज आवरायचं बाकी होतं आणि फ्रीजमध्ये ना काही वस्तू खराब पण झालेल्या होत्या.
15-20 दिवस मी घरी नसल्यामुळे मग फ्रीजची अवस्था पण खूप बेकार झाली होती. मिस्टरांना सकाळी सकाळी थोडासा भाजीपाला आणायला सांगितला आणि सर्व काही भाज्या निवडून मग अशा प्रकारे सर्व ठेवून दिल्या फ्रीजमध्ये. घरामध्ये जर आपण नसलो तर आपल्या घराची काय अवस्था होती ती तुम्हाला माहितीच आहे. मसाल्याचा डब्बा पण छानपैकी भरला. यामध्ये ना फक्त मोहरी टाकायची बाकी आहे. इथे मी काचेच्या बरण्यांमध्ये मसाले भरायची, पण आता बरणीचं झाकण मला पटकन काढता येत नाही, त्यामुळे मी डब्यातच मसाले भरले आणि सर्व काही किचनवरचा पसारा व्यवस्थित आवरला. अशा प्रकारे माझा हा किचन मस्त दिसतोय. किचन छान असला, फ्रेश असला ना तर आपल्याला खरंच खूप छान वाटतं. आणि इतक्या दिवसांनी मी घरी आली तर मी सर्वच काही क्लीन करून घेतलं आहे. आणि काही एक्स्ट्राची भांडी जी मला कायम कायम लागत नाही ना, तर मग ती सर्व भांडी मी वरच्या लॅफ्टवर ठेवून दिली आणि जी मला रेग्युलर लागते ना तीच भांडी मी खाली कप्प्यांमध्ये ठेवली. किचनमध्ये सर्व काही डब्बे वगैरे लावून दिलेले, खूप छान मस्त फ्रेश वाटतंय. आणि आज मी थोडी भांड्यांची शॉपिंग केली. आप्पे पात्र घेऊन आली, माझ्याकडे नव्हतं. आणि काय काय आणलं तुम्ही तर बघितलं, आईने पण बघितले तर आईलाही आवडले. म्हणजे माझ्याकडे डिसा, वाट्या, प्लेटा भरपूर होत्या, पण कसं आहे आम्ही सर्वजण जवळजवळ असतो. कधी बहिणीकडे भांडं जातं, कधी पूजाच्या घरी, कधी आईच्या घरी, सगळे भांडे इकडे तिकडे जाऊन आहे ना हरवले जातात. आमचं असंच राहतं, आम्ही एकमेकांना काही पण भाजी केल्यानंतर देतो ना, त्यामुळे मग ते भांडे गायबच होऊन जातात. कधी त्यांचे माझ्याकडे येतात, कधी माझे त्यांच्याकडे जातात, असं काही आहे. आणि मला आहे ना असा तवा घ्यायचा होता बऱ्याच दिवसांपासून. लोखंडी तवा आहे माझ्याकडे, भाकरीसाठी वापरते मी, चपात्या पण त्याच्यावर छान होतात. पण हा तवा पण खूप छान आहे, खूप मस्त पोळ्या येतात याच्यावरती, अजिबात पोळी चटकत नाही. तर हा मी 1200 रुपयाला घेतला, चांगला भारीतला आहे. 1300 रुपये प्राईज होती, पण कमी केले त्यांनी 100 रुपये. आप्पे पात्रे 500 रुपयाचं आहे. तर हे पण छान आहे, नेरलेपमध्ये, पण त्याला असं चिटकत वगैरे नाही आहे नेरलेपचं असल्यामुळे. चहाची चाळणी एक होती, पण डबल पाहिजेतच, एक घासायला असले तर एक आपल्याला वापरता येते. आणि डिशा, वाट्या सर्व अर्धा अर्धा डझनच आणलंय सध्या तरी मी, कारण भांडी ठेवायला एवढी काही जागा नाही घरामध्ये. इथे एकच कप्पा आहे, त्यातच सर्व भांडे ठेवते मी. आणि पावभाजीच्या प्लेटा 2 आणल्या आहे, कधी रेसिपी वगैरे केली तर दाखवायला. आणि मला पण स्वतःला त्यामध्ये रोजचं जेवण जेवायला आवडतं छोट्या प्लेटमध्ये. मी खूप जास्त मोठं ताट घेत नाही, मला आवडत नाही. छोट्या प्लेटमध्ये खायची सवय माझी. एक पावभाजीचं ताट होतं, मी त्यामध्ये रोज जेवण करायची, पण ते घासायला असलं की मग मला दुसरं ताट घ्यावं लागायचं, म्हणून मग मी एक्स्ट्रा 2 घेऊन आली. आणि काट्याचे चमचे, साधे आपले नॉर्मल चमचे आणले एक एक डझन.
माझं विक्स पण मी कोणाला तरी दिलं, आठवत नाही कोणाला दिलं, ते पण सापडत नव्हतं, परत घेऊन आली. हे स्लायसर आहे, गाजर, मुळा, बटाटा स्लाइस काढण्यासाठी. आणि ही डोसा उलटणी आहे, ही पण नवीन आहे, छान आहे डोसा किंवा पराठा उलटण्यासाठी. आणि ह्या नाश्त्यासाठी प्लेट आणलेल्या आहे 6, ह्या जेवणासाठी. खूप मोठं ताट <laughs> आवडत नाही आम्हाला, फक्त मिस्टरांना मोठं ताट देतो आम्ही. तर चला आता ही भांडी आणलेली आहे, घासायची आहे, पण त्या आधी ना स्टिकर काढायचं आहे भांड्यांचं. नवीन भांड्यांना स्टिकर असल्यावर ते कसं काढायचं ते पण सांगते, एकदम सोपी पद्धत आहे. असं काढायला गेला ना तुम्ही तर ते निघणार नाही, किंवा मग अर्ध जातं अर्ध राहतं असं होतं. तर काय करायचं, गॅसवरती भांड आहे ना थोडंसं गरम करायचं. आता ही मोठी प्लेट आहे ना ही थोडीशी गरम करायची, खूप जास्त पण गरम नाही करायचं. आणि ना हे बघा इझिली स्टिकर निघालेलं आहे. नवीन भांड्यांचं स्टिकर अशा प्रकारे काढायचं, पटापट निघतं. हे बघा असं पटापट काढायचे. खूप गरम ताट असली तर आपण चमच्याने पण असं काढू शकतो. वाटीला पण स्टिकर आहे, वाटी पण थोडीशी गरम करायची. हे बघा अशा प्रकारे नवीन भांड्यांचं स्टिकर काढायचं. हे बघा अशा प्रकारे ना पटापट ही स्टिकर काढून टाकायचे. सर्व भांड्यांचे स्टिकर काढून झालेले आहे. आता ही भांडे ना घासायला टाकते, घासल्याशिवाय काही वापरायची नाही कारण नवीनच आहे ना ती. इथं परातमध्ये ना काल तिळाचे लाडू बनवले होते. तर तिळाचे लाडू थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये चांगले असतात, उष्ण असतात ना तीळ म्हणून खाल्ले जातात. आणि ड्रायफ्रूट लाडू तर आपल्याकडे 12ही महिने केला जातो. 12ही महिने हे लाडू खाल्ल्याने आपल्याला भरपूर एनर्जी, प्रोटीन, कॅल्शियम सर्वच काही मिळतं या लाडूमधून. जर तुम्हाला पाहिजे असेल ऑर्डर तर स्क्रीनवरच्या नंबरवर ऑर्डर टाका. चला आता संध्याकाळचे 7:30 वाजले. गॅसवरती इथे मेथीची भाजी केली, थोडीशी रस्सा असलेली, आणि कुकरमध्ये ना सकाळी कुळथाचे शेंगोळे केले होते. हे मी थोडेसे ना गरम करते, मिस्टरांना खूप आवडतात, तर शिल्लक राहिले ते थोडेसे भरपूर केले होते.
आणि ही मेथीची भाजी थोडीशी रस्सा असलेली मला बनवली. मला काही जास्त सुकं खायला लावलं नाही आहे ना, त्यामुळे मग मी थोडीशी पातळच भाजी बनवली. आणि पूजाने पण पनीर बटर मसाला डब्यात नेला, तिला आवडतो. आणि राहुल दादा पण जेवला आहे, त्याला पण आवडली, खूप छान झाली होती. नक्की करून बघा रेसिपी. चला आता मस्त गरम गरम शेंगोळे आणि मेथीची भाजी आम्ही जेवण करून घेतो. चला, रात्रीचे 10 वाजले आणि आमच्याकडे अचानक लाईट गेले आहे, त्यामुळे रूममध्ये अंधार अंधार झालेला आहे. मी झोपते आता. मोबाईलचा टॉर्च लावलेला आहे. अंधार खूप आहे आणि हीटर पण बंद झालं. हीटर चालू होतं तर छान वाटत होतं. थंडी पण थोडीशी वाढली आहे. चला आता लवकर झोपून घेते, 10 वाजेलाच मी. सर्वांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.